हॅलो एव्हरीवन, आपल्या Super Mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि एका ताईंचा कमेंट होता, त्यांनी ऑनलाईन काही परचेस केलं आणि ते रिटर्न होत नाहीये, तर त्या बोलल्या की त्या ताई तुम्ही या विषयावर व्हिडिओ बनवा. तर मी माझा ऑनलाईन शॉपिंगचा जो एक्सपिरियन्स आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल मी कुठल्या कुठल्या ॲपवरनं शॉपिंग करते, ॲमेझॉन, मिंत्रा आणि मीशो. आणि नायकावरून मी खूप कमी शॉपिंग केलेली आहे आत्तावर आत्तापर्यंत, नाहीच्या बरोबर, परंतु हे तीन ॲपवरून मी भरपूर शॉपिंग केली आहे. तर ही शॉपिंग केलेली असताना मला काही वाईट अनुभव आले की नाही आले किंवा कसे प्रोडक्ट होते काय आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सुरुवातीला जेव्हा मी मीशोवरनं कपडे मागवले होते लहान मुलांसाठी, क्वालिटी आवडली नाही, मग मला असं झालं की काय यांची क्वालिटी बरोबर नस, पण नंतर पुन्हा मागवल्यानंतर बरेचसे कपडे तुम्ही माझ्या चॅनलवर बघाल, मे बी हिंदीत असतील व्हिडिओ, तर नंतर मग चांगले निघाले. म्हणजे आपण म्हणतो ना किमतीच्या मानाने छान. इव्हन मी अक्षरशः म्हणजे दीडशे दोनशे मध्ये जॅकेट असेल डेनिमचं किंवा साडी असेल घेतलेल्या आहेत आणि किमतीच्या मानाने त्या छान निघाल्या. त्याच्यामुळे मी मीशोवर नंतर बरंच शॉपिंग केली. वॉल स्टिकर घेतले, त्यानंतर घरामधले अनेक शोपीस घेतले. आता नाव सांगण्यात अर्थ नाही कारण खूप सगळी शॉपिंग केली मी. लास्ट दिवाळीला तर घरामध्ये आर्टिफिशियल प्लांट असेल, वुडनचे ते स्टूल असतील, फुलांच्या माळा असतील, डेकोरेशनशी रिलेटेड खूप सगळ्या वस्तू घेतल्या. सगळ्याच गोष्टी चांगल्याच निघतात असं नाही, परंतु ऑनलाईन शॉपिंग करण्याची ही एक खूप छान गोष्ट आहे. बऱ्याच प्रोडक्टवर तुम्हाला ते प्रोडक्ट आवडलं नाही तर ते तुम्ही रिटर्न करू शकता. बरं, असंही नाही की तुम्ही आल्याबरोबर त्याच दिवशी तुम्हाला ते प्रोडक्ट रिटर्न करायचंय, असं काहीच नाही. तर आपल्याला प्रोडक्ट नाही आवडलं, मग ते डेकोरेशनशी रिलेटेड असेल, घरातली कुठली वस्तू असो, आपली आपली पर्सनल गोष्ट असो, कपडे असो, ज्वेलरी असो, जे काही असो, आपल्याला आवडलं नाही तर आपण ते रिटर्न करू शकतो. इवन मिंत्रावरूनही जे काही कपडे घेतले मी माझ्यासाठी, करीनासाठी, इवन टी शर्ट घेतले, हुडीज घेतल्या प्रतीकसाठी, प्रशांतजींसाठी, सगळे अनुभव माझे छानच निघाले. आपण प्रत्येक जण असा प्रयत्न करत असतो की आपले पैसे वाचायला हवे. तर जेव्हाही कुठले फेस्टिवल असतात, मग ती होळी असेल, दिवाळी असेल, त्यानंतर इंडिपेंडन्स डे असेल, रिपब्लिक डे असेल, विमेन्स डे असेल, व्हॅलेंटाईन डे असेल जो की नुकताच झाला, तर या सगळ्या फेस्टिवलला प्रत्येक जी वेबसाईट आहे, जे ॲप आहेत हे, त्यांच्यावरती चांगल्या ऑफर असतात नाही का. माझा प्रयत्न हाच असतो, ज्या वेळेस ऑफर असतात त्यावेळेस मी शॉपिंग करते प्रॉपरली, आणि कधी इमर्जन्सी पण काही मागवावं लागतं तर मग अशा वेळेस मी मागवते. तर माझा स्वतःचा ऑल ओव्हर एक्सपिरियन्स खूप छान राहिला आहे ऑनलाईन शॉपिंगचा. हो, काही काही वेळेस आपण चांगल्या ह्याच्याने म्हणजे घेतो. आणि आता हे बघा, हे किती सुंदर छान आहे, तसं म्हणजे अगरबत्ती लावण्यासाठी आहे. इथे होल आहे, इथे अगरबत्ती लावायची त्याला, आणि हे एक पानाच्या आकाराचं आहे. पण हे आपण जेव्हा मागवलं तेव्हा पूर्ण छान असं गोल्डन, जसं की बॅक साईडला आहे बघ. पण याला जर आपण पितांबरी वगैरे लावून क्लीन करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा तो गोल्डन कलर जो आहे तो निघून जातो घासण्यामध्ये. ही बघा, ही प्लेट पूजेची. पण आपण कशी देवाची भांडी आपण वेळोवेळी क्लीन करतो, स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण याला जर घासायला गेलं तर याचा हा गोल्डन कलर जो आहे तो घासला जातो. म्हणून हे तुम्ही इथे बघू शकता. इथे माझ्या जेव्हा लक्षात आलं की घासल्यानंतर त्याचा कलर जातो, मग मी जस्ट असं कोरड्या टिश्यू पेपरने पुसून घेते जेव्हा ही प्लेट वापरते. पण आता आपण जेव्हा त्याच्या किमतीचा विचार करू, ज्या किमतीमध्ये आपल्याला ते प्रोडक्ट मिळाले, मग अशा वेळेस वाटतं की या किमतीमध्ये मिळणारे प्रोडक्ट हे असेच असणार आहे. तर जेव्हा आपण कुठलंही प्रोडक्ट घेतो तर पेमेंट ऑप्शनमध्ये ऑनलाईन पेमेंटचे बरेच सगळे ऑप्शन आहे आणि कॅश ऑन डिलिव्हरी पण आपण पेमेंट करू शकतो. पण जेव्हा आपण ऑनलाईन पेमेंट करतो तर एक्स्ट्रा आपल्याला five percent ten percent off मिळतं. मी आतापर्यंत सगळे ऑनलाईनच पेमेंट केलेले आहे, जीपे करते मी. कॅश ऑन डिलिव्हरी केल्यानंतर थोडे जास्त पैसे जातात आपले. जे प्रोडक्ट आपण घेतोय ते कुणाचं आहे त्या कंपनीचं नाव देखील त्या प्रोडक्टच्या खाली असतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही कुठलंही प्रोडक्ट जेव्हा घेता तेव्हा ह्या सगळ्या डिटेल तुम्ही बघितल्या पाहिजे की रिटर्नचं ऑप्शन आहे का. बऱ्याच प्रोडक्ट खाली रिटर्नचं ऑप्शन असतं. सात दिवसामध्ये तुम्ही प्रोडक्ट रिटर्न करू शकता, काही पंधरा दिवसामध्ये असतं, इव्हन काही तीस दिवसांमध्ये सुद्धा मिंत्राचे तीस दिवस सुद्धा असतात रिटर्नचं ऑप्शन. पण हो, रिटर्न करायचं म्हणजे त्याचा तो टॅग काढला गेला नाही पाहिजे, प्रोडक्ट ॲज it is पाहिजे. जसं आपल्याला डिलिव्हर झालं तसंच प्रोडक्ट रिटर्न करताना पाहिजे. तर मग सात दिवस आहे का पंधरा दिवस आहे का महिना आहे, रिटर्न पॉलिसी आहे की नाही हे आपण चेक केलं पाहिजे. ऑलमोस्ट बऱ्यापैकी प्रोडक्टला असते. काही काही प्रोडक्ट जसे इनर गार्मेंट असतील किंवा असे काही काही ब्रँड असतात ज्यांची रिटर्न पॉलिसी नसते, ती आपण वस्तू घेण्याआधीच चेक करायला पाहिजे की हे प्रोडक्ट आपल्याला नाही आवडलं तर हे रिटर्न होऊ शकतं की नाही. हा खूप महत्वाचा पार्ट आहे ऍक्च्युली. कपडे असतील, मग ते आपल्यासाठी असेल, फॅमिली मेंबर मेंबरसाठी असेल, तर आपल्याला आपली साईज माहिती पाहिजे आणि आपण सिलेक्ट करतानाच आपली साईज तिथे दिलेलं असतं, S, M, L, X L, double X L, triple X L. तर आपण आपल्या साईजनुसारच प्रोडक्ट मागवलं पाहिजे, म्हणजे नंतर इश्यू होणार नाही. फाईव्ह हंड्रेड रुपयाचं तुमचं प्रोडक्ट असेल, तुमची ऑर्डर असेल तर तुम्हाला फ्री डिलेव्हरी होते. अदरवाईज काही प्रोडक्टला कधी कधी चाळीस रुपये डिलिव्हरी चार्जेस लागतात, काही प्रोडक्टला ऐंशी रुपये लागतात, काहींना त्याहूनही अधिक लागतात. तर हे सगळं आपण ज्या वेळेस प्रोडक्ट ऑर्डर करतो त्याच वेळेस सगळं बघून घ्यायचंय. कधी कधी काय होतं, समजा आपलं चारशे साठचं एखादं प्रोडक्ट आपण ऑर्डर केलंय आणि चाळीस रुपये ते डिलिव्हरी लावणार, मग चाळीस रुपये त्यांना देण्यापेक्षा आपण अजून एखादी शंभर रुपयाची छोटी मोठी वस्तू घेऊन टाकली शंभर सव्वाशेची. मी तसंच करते, <laughs> मला नाही आवडत डिलिव्हरी चार्जेस द्यायला. भले आपल्याला लागणारी एखादी शंभर दीडशेची छोटी मोठी वस्तू ऍड करून द्यायची, म्हणजे आपल्याला डिलिव्हरी चार्जेस द्यावं लागणार नाही. तुम्ही जर मेंबरशिप घेतली आहे, त्यांची प्राईम मेंबरशिप घेतली आहे, जी पण काही अमाऊंट असते three double nine, four double nine, whatever, तुम्ही जर मेंबरशिप घेतलेली असेल तर मग तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस लागत नाही. तुम्ही जर खूप ऑनलाईन शॉपिंग करत असाल, वास्तविक मी घ्यायला पाहिजे कारण मी खूप करते, पण मी जसं सांगितलं मी डिलिव्हरी चार्जेस पे करतच नाही, मी एखादं प्रोडक्ट वाढवते. प्राईम मेंबर असलं तो आपण आज ऑर्डर केले तर उद्या आपलं प्रोडक्ट येतं, आपल्याला त्याच्यासाठी वाट बघावी नाही लागत. प्रतीकची असते माझ्या प्राईम मेंबरशिप, मी नाही घेत, तर तसं तुम्ही करू शकता. मी आता ऑनलाईन शॉपिंग करते. आता माझं मिंत्रा, ॲमेझॉन, मिशो जेव्हा कुठल्या ॲड्रेसवर गेलं तर त्याच्यामध्ये I think काल मी ॲमेझॉन ॲमेझॉनवर माझे मी काल चार ॲड्रेस बघितले. चार ॲड प्रतीकचा तर मी अजून काही ॲड केला नाही कारण त्याला मी अजून काही पाठवलं नाही. पण एक माझ्या आई वडिलांचा, माझ्या बहिणीचा एक आणि करीनाचा एक आणि माझा एक, असे चार ॲड्रेस माझे ॲमेझॉनवर आहेत. तर मग जेव्हाही मी ऑर्डर करते, आता मी परवा करीनाला काजू कतली पाठवली कारण तिला काजू कतली खूप आवडते, तर मग ते सिलेक्ट करावं लागतं. सुरुवातीला माझ्याकडून गडबड व्हायची, असं खूपदा झालंय सुरुवातीला की मी माझ्यासाठी कुठलं प्रोडक्ट ऑर्डर केलं आणि ते सिन्नरला माझ्या लहान्या बहिणीच्या घरी गेलं, कारण माझी बहीण काय ऑनलाईन वगैरे शॉपिंग करत नाही. तर एकदा ती मला बोलली होती की माझ्यासाठी कॅश ऑन डिलेव्हरी ऑर्डर टाक, मग तिने ते कॅश देऊन तिची ऑर्डर घेतली, पण तो ॲड्रेस माझ्या ह्याच्यात राहिला, चुकून तीन चार वेळेस माझे प्रोडक्ट तिच्या घरी चालले गेले. त्याच्यामुळे आता ते केअरफुली मी ऑर्डर टाकते त्यावेळेस ॲड्रेस लक्षपूर्वक सिलेक्ट करते की कुठल्या ॲड्रेसवर पाहिजे ही वस्तू, तर ते आपण बघून घ्यायचंय. किंवा आपला ॲड्रेस फिल करताना एकदम डिटेलमध्ये आपलं नाव, आपला फोन नंबर, आपल्या घराचं घर number, house number, flat number, apartment असेल त्याचं नाव, एरियाचं नाव, कुठे राहता तुम्ही, तो ॲड्रेस डिटेल फिल करायचा आहे. पिनकोड फार महत्वाचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. नंतर ज्या शहरात तुम्ही राहता त्याचं नाव टाकायचं आहे. आजकाल खेड्यापाड्यापर्यंत ऑनलाईन प्रोडक्ट जातात, ती फार खूप छान गोष्ट झालेली आहे. तर ॲड्रेस टाकताना नेहमी बरोबर ॲड्रेस टाकायचा, नाही तर मग तुमचं प्रोडक्ट मिस होऊ शकतं. त्याचबरोबर तुम्ही जर एखादा कपडा ऑर्डर केला आहे तर त्या कप कपड्याची एकदम डिटेल असते की ते प्रोडक्टची एकदम डिटेल तुम्हाला त्या कपड्याच्या खाली तुम्ही स्क्रोल केलं ना थोडं खाली तर प्रोडक्ट डिटेल येते, त्याच्यामध्ये ते मटेरियल कुठल्या टाईपचं आहे ते तुम्हाला सांगितलेलं असेल. टॉप असेल किंवा पॅन्ट असेल त्याची लेंथ किती आहे हे देखील त्याच्यामध्ये मेन्शन असतं. कुठल्या स्टाईलचं आहे त्याची स्टाईल देखील तिथं मेन्शन असते. किंवा इव्हन तुम्ही कुठल्या ओकेशनला ते वेअर करू शकता, पार्टीज, फेस्टिवल, ते सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं असतं प्रोडक्ट डिटेलमध्ये. आणि जर तुम्ही खाण्याचा कुठला पदार्थ ऑर्डर केला, जसं मी म्हटलं मी करीनाला काल परवा काजू कतली पाठवली, कुठल्या ब्रँडची आहे ती काजू कतली त्या लो त्यांचं नाव पण येतं आपल्याला. पॅकेजची डिटेल इन्फॉर्मेशन येते की एक बॉक्स, दोन बॉक्स, जे काही असेल ती पॅकेजची इन्फॉर्मेशन तुम्हाला येते. किती आयटम आहेत तुमचे तेही तुम्हाला दिसतं खाली की तुम्ही एक आयटम घेतलाय की दोन आयटम घेतले. चुकून कधी कधी काय होतं, आपण एखादी वस्तू घेतो, क्लिक करतो आणि आपल्याकडून कधी कधी चुकून प्लस पण क्लिक होतं, मग ते प्रोडक्ट दोन होऊन जातं. मग आपल्याला असं वाटतं अरे हे प्रोडक्ट इतक्याच होतं, मग इतके पैसे लागले. तर कधी कधी ते पण आपण चेक करायचं की आपण एकच मागवलंय की दोन मागवले, तर ते पण लक्षपूर्वक केलं पाहिजे. खाण्याचा प्रोडक्ट असला तर त्याचं फ्लेवर कुठला आहे ते सुद्धा मेन्शन असतं. आणि त्याचबरोबर मग ते कपडे असतील, खाण्याच्या वस्तू असतील, कॉस्मेटिक असेल, जे पण काही असेल, कुठलाही आयटम असेल, कस्टमर रिव्ह्यू असतात. आधीचे कस्टमर ज्यांनी यूज केले, काही लोक रिव्ह्यू देतात, तर रिव्ह्यू असतात ते सुद्धा आपण वाचून घेतले पाहिजे. लोक सांगता की एक्सलंट प्रोडक्ट, की पुअर प्रोडक्ट, की डर्टी क्वालिटी, की बेस्ट क्वालिटी, की I am satisfied, I am unsatisfied, I am happy, I जे पण काही रिव्ह्यू देतात ते सुद्धा आपण वाचले पाहिजे कस्टमर रिव्ह्यू. म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की हे प्रोडक्ट ॲक्च्युअलमध्ये दिसतं तसंच आहे. कधी कधी पिक्चर आपण बघून आपण हे होतो की अरे वा किती छान आहे, आपण ते ऑर्डर करतो, पण प्रत्यक्षात आपल्याला प्रोडक्ट जेव्हा डिलिव्हरी होतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे हे तर चित्रामध्ये वेगळं दिसत होतं पिक्चरमध्ये आणि असं वेगळं दिसतंय. म्हणून कस्टमर रिव्ह्यू वाचून घ्यायचे. त्यात कस्टमरने म्हटलेलं असतं की ॲज it is, जसं पिक्चरमध्ये दिसतं तसं आहे किंवा जसं पिक्चरमध्ये दिसतं तसं नाहीये प्रोडक्ट, हे पण कस्टमरने म्हटलेलं असतं. म्हणून कस्टमर रिव्ह्यू पण वाचून घ्यायचे. तर या सगळ्या डिटेल्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे लक्षात ठेवायचं आहे तर ते प्रोडक्ट रिटर्न होण्यासारखं असेल की नाही. ऑनलाईन शॉपिंग करताना शक्यतो असेच प्रोडक्ट घ्या मी म्हणेल की जे तुम्ही रिटर्न करू शकता, तुम्हाला नाही आवडले तर. म्हणजे आपलं नुकसान व्हायला नको, म्हणजे ती वस्तू आपण वापरणारही नाही, आपल्याला आवडली नाही आणि आपले पैसे गेले, पडून राहते. म्हणून ते ऑप्शन तुम्ही बघून घेणं खूप गरजेचं आहे. आणि खरोखर तुम्ही प्रोडक्ट मागवलं आणि ते छान असलं तर विनाकारण ते परत करू नका, मी असंच सांगेल. जर तुम्ही आवडलं तुम्हाला प्रोडक्ट तर नका, जरी आपल्याला आहे म्हणून बघायचं आणि परत करून द्यायचं तसंही नका करू. प्रोडक्ट चांगलं असेल तर नक्कीच वापरा. ऑल ओव्हर एक्सपिरियन्स माझा छान राहिला आहे. आपल्याला बायकांना जेवढ्या स्वस्त गोष्टी मिळाल्या तेवढ्या आपण तेवढा आपल्याला आनंद होतो आणि आपण त्या घेतो देखील आवडीने. तर मला पहिल्यापासून स्ट्रीट शॉपिंग खूप आवडते, पण जेव्हापासून ऑनलाईन स्वस्तात मस्त वस्तू मिळायला लागल्या माझ्या घरात रोज एक प्रोडक्ट येतं. आत्ता इतक्यात एक प्रोडक्ट आलं, इसबगोल आलं. <laughs> वेट लॉस जर्नीमध्ये कामात येणार इसबगोल आलं. जस्ट मी इथे बसण्याच्या आधीच इसबगोल घेतलं. रोज एक प्रोडक्ट माझ्याकडे येतं म्हटलं तरी चालेल. कुठेतरी खार खर्ची काही होतं, पण विनाकारण फालतू वस्तू नाही मागवत, कामाच्याच वस्तू मागवते. तर माझा एक्सपिरियन्स तुम्ही विचाराल तर माझा एक्सपिरियन्स छान राहिलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं, मी मिंत्रा, ॲमेझॉन, मिशो आणि नायका या चार ॲपवरून शॉपिंग करते. वरून स्पोर्टचे काही कपडे कधी मी घेतले. हो, एकदा माझी फसवणूक झाली, ते म्हणजे अशी की मी ते यूट्यूबवर स्क्रोल स्क्रोल करत असता, यूट्यूबवर की फेसबुकवर मला आता आठवत नाही, स्पोर्ट ब्राची ॲड होती आणि थाउजंड रुपीजमध्ये दोन ब्रा होता. आणि अशा आता माझी अपर बॉडी हेवी असल्यामुळे, चेस्ट एरिया हेवी असल्यामुळे मला चार हुकच्या चांगल्या क्वालिटीच्याच ब्रा मी वापरते, जी की कधी हजार बाराशे वगैरे अशा किमतीच्या असतात, पंधराशे. मग मला वाटलं दिसत छान होत्या वायर्ड ब्रा, मी ऑर्डर केल्या आणि आलं काय लेगिन. आणि मग जेव्हा ते रिटर्न करण्याचे आम्ही प्रयत्न केला तर तेव्हा खूप लोकांची रिव्ह्यू होते की जे पण लोक त्या ब्रा ऑर्डर करतात त्या सगळ्यांना ब्रा नाही तर लेगिन जातात. बरं, त्या लेगिन करीनाला आल्याच त्या बरोबर, पण त्या एवढी क्वालिटी त्यांची खराब होती की ती बोलली नको मम्मा मला तुलाच ठेव, आणि माझ्या साईजच्याच नाही त्या, म्हणजे त्या वेस्ट गेल्या. आता मी त्या कुणाला तरी दिल्याही I think, हो पाठवल्या पाठवल्या. तर अशी माझी ती एक फसवणूक झालेली आहे. अदरवाईज माझा स्वतःचा एक्सपिरियन्स खूप छान आहे. जसं मी म्हटलं, मी रोज काही नाही तर काही मागवते. माझं कॉस्मेटिक ऑलमोस्ट ऑनलाईनच आहे आणि मी तुम्हालाही तेच सांगेल. हे बघा, हे जे प्रोडक्ट असताना तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करून खूप सगळे पैसे वाचवू. कॉस्मेटिक कॉस्मेटिक असेल, जसं मी म्हटलं की ते एक बिझनेस टेक्निक आहे की या महिन्यात एका प्रोडक्टवर फिफ्टी पर्सेंट ऑफ असेल या फेस्टिवलला. आणि आपलं आपला देश म्हणजे सणासुदांनी भरलेला, एक झाला का एक, एक झाला का एक फेस्टिवल येत राहतो. तर या या फेस्टिवलला काही ब्रँडवर फिफ्टी पर्सेंट ऑफ असेल, नेक्स्ट फेस्टिवलला दुसऱ्या ब्रँडवर फिफ्टी पर्सेंट ऑफ असेल. आणि हे प्रोडक्ट असे असतात, त्याची जी एक्सपायरी डेट आहे प्रॉबेबली एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष अशी असते. बल्कमध्ये जर तुम्ही ऑर्डर करू शकत असाल तर तुम्ही खूप सगळे पैसे वाचवू शकता. म्हणजे एखादं प्रोडक्टवर जर समजा तीन वर्षाची एक्सपायरी डेट, तर त्याच्यावर जर पन्नास टक्के ऑफर असली तर तुम्ही पूर्ण वर्षभराचा स्टॉक देखील घेऊ शकता. एकदम तुमचे किती पैसे वाचणारे विचार करा. काल परवा मी तुमच्या बरोबर शेअर केलं, डर्माच्या मी तीन वस्तू घेतल्या, ओझिवाच्या फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं, मी चार वस्तू घेतल्या. तर असे मी जेव्हा ऑफर असते ना मग ती संधी मी सोडत नाही. आपले पैसे वाचताय प्लस चांगले प्रोडक्ट आपण घेऊ शकतो, तर मी नक्कीच घेते. आणि मीही तुम्हाला सांगेल, ऑनलाईन शॉपिंग करणं चुकीचं नाहीये, तुम्ही घ्या. फक्त कुठलीही गोष्ट ऑर्डर करताना रिटर्नचं ऑप्शन आहे का ते बघा. आणि जसं मी ही प्लेट आणि हे अगरबत्ती स्टँड दाखवला, आता अशा काही वस्तू क्वालिटी चांगली नाही, पण मग अशा वेळेस आपण अंडरस्टँडिंग ठेवलं पाहिजे की प्राईसच्या मानाने ठीक आहे ना, किमतीच्या मानाने ठीक आहे, आपण एवढ्याशा पैशामध्ये किती अपेक्षा ठेवू शकतो. ईच अँड एव्हरीथिंग मी ऑनलाईन घेतलेलं आहे. गेले तीन चार वर्षामध्ये मी भरमसाठ भरपूर अशी ऑनलाईन शॉपिंग केली आहे. आणि दुसरा एक खूप छान प्लस पॉइंट मला याचा हा वाटला. आता हे बघा, माझ्या फॅमिलीमध्ये दोन गुड न्यूज आल्या. दोन गुड न्यूज म्हणजे माझी मोठी बहीण आहे, तिची सून पण बाळंतीण झाली एक दोन महिन्यापूर्वी, तिला मुलगी झाली आणि आता तीन चार दिवसापूर्वी तिची मुलगी पण बाळंतीण झाली, तिला मुलगा झाला. तर मला असं होतंय की मी कधी जाऊ त्यांना भेटायला, नाही का, पण आता एवढं लांब आहे आणि तेच प्रशांतजींचा विचार येतो म्हणून असं वाटतं की एक मन करतं चला जाऊन येऊ. आजच हाऊस हेल्परला बोलले की मी गेले तर तू चार दिवस पोळ्या वगैरे सगळं सांभाळशील का, तर तिने आधी विचारलं किती पैसे द्याल, म्हटलं तू मागशील तेवढे. ती तयार झाली, पण परत असं वाटतं नको बघू, जाऊ शकत नाही मी. एक दोन महिन्यापूर्वी माझ्या आईचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं. ऑनलाईन डिलिव्हरीमुळे काय झालं, आईच्या जेव्हा डोळ्यांचं ऑपरेशन झालं तेव्हा मी आईला बघायला जाऊ शकले नाही, पण मी आईसाठी ड्रायफ्रूट ऑनलाईन पाठवू शकते. त्याचबरोबर आता मी अजून पोहोचले नाही, बहिणीची मुलगी बाळंतीण झाली, तिच्यासाठी पण मी ऑनलाईन ड्रायफ्रूट पाठवू शकले. सुनबाईलाही पाठवायचे होते, पण सुनबाईचं माहेर एकदम म्हणजे भाटवाडी म्हणून आहे सिन्नरच्या जवळ. मला तर तेव्हा तिची डिलिव्हरी झाल्या झाल्या तिच्याशी बोलण्याची खूप इच्छा होती. मी माझ्या बहिणीला ती खूपदा सांगितलं की माझं तिचं बोलणं करून दे मा, पण ती बोलली की त्यांच्या घरात रेंजच नसते, फोनच चालत नाही म्हणे. म्हणून सुनबाई कुठेतरी रागही करेल, पण मी जाईल आता, जेव्हा कधी संधी येईल तेव्हा नक्कीच भेटायला जाईल सुनबाईला, मुलीला. तर हे खूप छान झालं की करीनाला काजू कतली पाठवली. म्हणजे मी हैदराबादला बसवून मला ज्यांना कुणाला काही पाठ, माझ्या एका बहिणीची मुलगी आरोही जी की मला खूप आवडते, तिचा बर्थडे असो किंवा माझ्या भावांचे मुलं असो त्यांचा बर्थडे असो, ऑनलाईन मी त्यांच्यासाठी फ्रॉक म्हणा, टी शर्ट म्हणा, हुडी म्हणा, काहीतरी ऑर्डर करतोय आणि ते त्यांना पाठवतो. मला एवढा आनंद वाटतो आणि त्यांनाही खूप आनंद वाटतो. तो हा एक खूप मोठा प्लस पॉइंट वाटतो मला ऑनलाईन शॉपिंगचा. तर तुम्ही ऑनलाईन तुमच्या फॅमिली मेंबरसाठी काही ऑर्डर करता का? कुणाचं कुणा वाचून काही अडलेलं नसतं नाही का? आता मी काय चार पाचशे रुपयाचे जे काही गिफ्ट पाठवलं ज्यांना कुणाला, त्यांचं काही खूप मोठी गोष्ट नाहीये, पण तो जो एक त्याच्या मागच्या भावना असतात आणि तो जो आनंद असतो ना, त्याची काही किंमत नसते असं मला वाटतं. तर हा होता माझा एक्सपिरियन्स. I hope की तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ. आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही माझ्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.